रेकॉर्डवरील अट्टल सराईत गुन्हेगार जेरबंद करून चेन स्नॅचिंगचे बावीस गुन्हे तसेच वाहन चोरीचे दोन असे एकूण चोवीस गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक आणि दोनने यश मिळवलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार नाशिक शहर परिसरात नेहमीच चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडत असल्याने या गुन्ह्यातील इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले होते. ही कारवाई किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे यांच्या मार्गदर्शनानुसार आरोपीचा शोध घेण्यासाठी आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे अधिकारी अंमलदार यांनी नाशिक शहरातील चेन स्नॅचिंग झालेल्या ठिकाणांची पाहणी केली आहे. गुन्ह्यातील वर्णनाच्या इसमाचा गुप्त बातमीदारांच्या मदतीने शोध घेतला आहे. त्यामध्ये आरोपी हा अमनेगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथील असल्याबाबत खात्री झाली आहे. आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस अंमलदार मुख्तार शेख आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार सुनील आहेर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर चेन स्नॅचिंगचे सादिक अली उर्फ जाफरी सय्यद, राहणार आंबेवली, कल्याण यांनी केलं असून तो सध्या कल्याण येथे वास्तव्यास असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. ही बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांनी दिली असता त्यांनी खात्री करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, संदीप भांड, प्रदीप मजदे, विशाल देवरे, नाझीम खान पठाण, मिलिंद सिंग परदेशी, विशाल काठे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस हवालदार सुकाम पवार यांनी कल्याण, जिल्हा ठाणे येथे दोन दिवस व दोन रात्री साधे वेशात वास्तव्य करून सापळा लावून थांबले असताना मिळालेल्या बातमीनुसार आरोपी सादिक अली उर्फ जाफरी युसुफ सय्यद गावाजवळ येताना दिसताच त्याला ताब्यात घेऊन मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे हजर केलं असता न्यायालयानं त्याला पोलीस कस्टडी मंजूर केल्यामुळे दोन्ही गुन्ह्यांमध्ये आरोपितांकडे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व दोनचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांनी मानवी कौशल्याचा वापर करून नाशिक शहरातील बावीस गुन्हे तसेच वाहन चोरीचे दोन असे एकूण चोवीस गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून तेरा पॉईंट चार तोळे सोन्याच्या वेगवेगळ्या सोन्यांच्या लगडी आणि दागिने, दहा लाख रुपये किमतीची ब्रिझा फोर व्हीलर, ऐंशी हजार रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण सव्वीस लाख चोवीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, संदीप भांड, प्रदीप मजदे, विशाल देवरे, नाझीम खान पठाण, मिलिंद सिंग परदेशी, विशाल काठे, रोहिदास लिलके, मुख्तार शेख, जगवेश्वर बोरसे, उत्तम पवार, महेश साळुंके, विलास चारोस्कर, नितीन जगताप, गोरक्ष साबळे, राम बर्डे, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, देविदास ठाकरे, योगा योगीराज गायकवाड, कैलास चव्हाण, रवींद्र आढाव, रमेश कोळी, राजेश लोखंडे, शर्मिला कोकणी, अनुजा येलवे, मनीषा सरोदे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, सुकाम पवार, दीपक पाटील, समाधान पवार तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, संजय सानप, पोलीस हवालदार मनोज परदेसी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, सुनील आहेर, नंदू नांदुर्डीकर, पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांनी संयुक्तरित्या ही केलेली आहे.
नाशिक शहरामध्ये मागील काही महिन्यामध्ये सातत्यानं चेन स्नॅचिंगच्या घटना घडत होत्या. या घटनांचा तपास करून तात्काळ आरोपीला अटक करण्याविषयी माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील पथकांना ह्या आरोपींचा शोध घेण्याविषयी आदेशित करण्यात आलं होतं. या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी क्राईम ब्रँच युनिट एक व युनिट दोन, युनिट एकचे श्री आंचल मुदगल साहेब व युनिट दोनचे ए पी तोडकर साहेब दोघांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न केले आणि C C T V footage असेल आणि टेक्निकल अनालिसिस सर्व गोष्टी करून तसेच ह्युमन इंटेलिजन्सचा वापर करून ह्या आरोपींना त्यांनी अटक केलेले आहे. आणि आरोपींना अटक करून एकूण बावीस गुन्हे, शहरातील बावीस गुन्हे आणि बावीस गुन्हे चेन स्नॅचिंगचे आणि वाहन चोरीचे दोन गुन्हे असे चोवीस गुन्हे यांनी उघड केलेले आहेत. चोवीस गुन्हे उघड करून यांनी या गुन्ह्यामध्ये एकूण तेरा पॉईंट चार तोळे सोनं हस्तगत केलेलं आहे. याशिवाय एक चारचाकी वाहन आणि एक दुचाकी वाहन देखील हस्तगत केलेलं आहे. असा एकूण यांनी सव्वीस लाखापेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून चांगली कामगिरी केली आहे आणि गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
आरोपीला कुठून ताब्यात?
आरोपीला यांनी ठाणे येथून ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपी रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, सराईत गुन्हेगार आहे. त्याच्याकडनं अजूनही गुन्हे उघडकीस येऊ शकतात, त्याविषयी आणखी तपास सुरू आहे.
मुख्य गुंड.
आणि युनिट दोन दोन्हीच्या पथकांची संयुक्त कामगिरी आहे. फक्त आरोपीला ताब्यात घेण्यापेक्षा त्याच्या मागे टेक्निकल अनालिसिस देखील महत्वाचं असतं. ही सर्व कामगिरी युनिट एक, युनिट दोन दोघांनी मिळून केलेली आहे.